आपला उपवासाचा शिरा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर असा शिरा आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे उपवासाचा शिरा. मग हा कसा करायचा आहे किंवा काय वापरायचं आहे हे पाहूयात आपण. सगळ्यात अगोदर ही भगर घेतलेली आहे मी, आणि काही जण याला वरई पण म्हणतात, पण आमच्या इकडे भगर म्हणतात म्हणून मी भगर म्हणलेलं आहे. तुमच्याकडं वरई म्हणत असतील तर हे भगरच आहे. ही अर्धी वाटी भगर घेतलेला आहे. आता याचा आपल्याला शिरा बनवायचा आहे. चला तर आपण सुरुवात करूयात. शिरा बनवण्यासाठी आपण ही कढाई घेतलेली आहे आणि गॅस पण ऑन केलेला आहे. कढाई आपली गरम झालेली आहे. आपण त्यामध्ये हे थोडंसं तूप घालायचे. पूर्ण कढईला असं फिरवून घ्यायचं तूप आणि यामध्ये ही भगर घालायची आहे. ही अर्धी वाटी भगर घेतलेली आहे मी. ही भगर काय होते ना, शिजवून खूप सारी होते, त्यामुळे अर्धीच वाटी घ्या. यामध्ये आरामात 2 ते 3 लोकांसाठी खूप छान असा शिरा तयार होईल. ही अशी भाजून घ्यायची. कुठलाही उपवास असो किंवा नवरात्रातला उपवास असो तर काय होतं ना, आपण भगर नेहमी करतो, मग हा नवीन प्रकार करून पहा. एखाद्याला उपवास असला ना की गोड ज्यांना आवडतं त्यांना असं भगरीचा शिरा हा खूप खूप आवडेल. छान असं आपलं भगर भाजून झालेलं आहे. हे मी काढून घेते. पाहू शकता, असं भाजून घ्यायचं भगर थोडंसं लालसर, आणि हे आपल्याला थंड झाल्याच्यानंतर मिक्सरला काढायचं आहे. मी गॅस ऑफ करते. पाहू शकता किती सुंदर असं भगर भाजलेलं आहे. असं थोडंसं लालसर भाजून घ्यायचं आणि हे भगर काढून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्यानंतर हे मिक्सरला काढायचं आहे. हे भगर पाहू शकता मी कसं भाजून घेतलेलं आहे आणि आता हे थंडही झालेलं आहे. तर आपण हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे. खाली मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी आणि यामध्ये हे भगर घालते. जास्त बारीक पण काढून घ्यायचं नाही, आपल्याला जसं आपण शिऱ्यासाठी रवा वापरतो ना तसं काढून घ्यायचं आहे. हे असं आपण पीठ काढून घेतलेलं आहे. असं रव्यासारखं काढून घ्यायचं, पाहू शकता.
चला आपण आता शिरा बनवूयात. कढाईमध्ये थोडंसं तूप घालायचं. तुम्हाला जसं आवडेल तसं घालू शकता तुम्ही, जास्त आवडत असेल तर जास्त घाला. आता यामध्ये मिक्सरला काढलेली ही भगर घालायची. अगोदरच आपण अशी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त भाजण्याची गरज लागणार नाही. थोडंसं असं परतवून घ्यायचं तुपामध्ये, असं छान भाजून घ्यायचे. थोडंसं जवळून दाखवते मी तुम्हाला, पाहू शकता हे भाजून झालंय. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तुमच्याकडे दूध असेल तर दूध घालू शकता किंवा पाणी पण घालू शकता. थोडं जास्तच पाणी घालायचं आणि हे असं फिरवत राहायचं. पाहू शकता कसलं सुंदर असं टेक्स्चर दिसत आहे. हे आपल्याला ओळखायला पण येणार नाही की आपण भगरीचा बनवलेला आहे की आपण रव्याचा शिरा बनवलेला आहे. आता यामध्ये थोडंसं असं सेंधव मीठ घालायचं चवीपुरतं. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये साखर घालायची आहे. साखर किंवा गूळ यामधलं एक घालू शकता तुम्ही, तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते घाला. आता मी साखर घालणार आहे. या वाटीने मी अर्धी वाटी भगर घेतले, त्यामुळे पाऊण वाटी साखर घालणार आहे. ही पाऊण वाटी साखर. खूप छान असा शिरा तयार झालेला आहे. आता याला 2 मिनिटं आपण वाफेवर ठेवायचे झाकून. थोडंसं जवळून दाखवते मी तुम्हाला, ओळखायला तरी येईल का हा शिरा आपला भगरीपासून बनलेला आहे म्हणून. ही मी शिरा काढून घेते. नवरात्रीच्या उपवासामध्ये हा शिरा नक्की ट्राय करून पहा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. छान पण आहे. ही शिरा मी काढून घेते.
मस्त असा लुसलुशीत शिरा तयार झालेला आहे. हा शिरा बनवण्यासाठी आपल्याला वेळ पण कमी लागतो. वरून थोडेसे ड्रायफ्रूट असे ओलेच घालणार आहे मी, याला फ्राय करून घेतलेलं नाही काजूला. आणि वरून असं थोडंसं तूप घालायचं. पहा कसला सुंदर असा शिरा तयार झालेला आहे.